काय नानासाहेब कवा गेलेत, आणखीन आले नाही. ते जर घरी नसले तर मला तर करमतच नाही. उच्चल आणायला गेलेत, उच्चल घ्यायला एवढा वेळ लागत नाही का? उच्चल घेऊन झाले फरार बिरार कुठून? मला बघायला लागल. बसून जमायचंच नाही, पटापटा झाडून घेऊ दे एवढं मला. मला ते सकाळी उठल्यापासून हे गरम ती जाडण्यातच मला वेळ जायला लागला.
मुंबई से आया मेरा दोस्त को सलाम करो. अरे ताई, I am coming. Hi, hello, how are you ताई?
Fine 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 fine.
Fine fine mine mine नाही, इंग्लिश बिंग्लिश शिकून आलोय मी आता. हा, वाय, काय झालं ताई तुला?
ए मी आली, काय नाही झालं मला.
मग?
तू का असा एवढा बोलायला लागलाय?
अरे इंग्लिश शिकून आलोय आता, सगळं एकदम व्यवस्थित. तुम्ही सगळे माझ्यापुढे लो आहेत आता सध्या.
लो?
लो म्हणजे खेड्याचे येडे माणसं तुम्ही.
अरे लो काय, माझ्या काय मोबाईलची चार्जिंग संपली होय? माझ्या मोबाईलची चार्जिंग तर फुल आहे की.
अरे देवा, काय माझ्या बहिणीला कवा समजणार इंग्लिश? इंग्लिशचं ई बी समजणार नाही तुला मी काय शिकून आलोय काय नाही ते.
ए धन्या, ज- बाद झाला तुझा शानपणा आणि हो आतमध्ये ती पिशवी घेऊन लागलाय मला इंग्लिश माराय.
ह्या बाग ए ताई, ए ताई, ए ताई, दोन मिनिटं थांब. ह्याच्यामध्ये एक ॲप आहे.
बघू बघू, कुणाचा मोबाईल आणला रे हो? हा, आणि तुला कोणी घेऊन दिला?
अरे कोणी घेऊन दिला म्हणजे?
मग शो चाळीस हजाराचा मोबाईल तुझ्याकडे कसा काय आला हा? हा, चाळीस हजाराचा.
किती हजाराचा आहे तो? पन्नास हजाराचा आहे तो, चाळीस हजाराचा नाही, पन्नास हजाराचा मोबाईल आहे तो.
मग नको शिकू, माझ्याकडे हाय की तसला मोबाईल. आलाय दोन गोष्टी गावाकडून इंग्लिश शिकून तर नुसता इंग्लिशच बोलायला लागला.
अरे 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 अरे, Get out,
हे get out and foot out.
Get.
तू चालाय जा तूच.
हाँ,
मला काय असं पण नको समजू मला.
हम इधर, मेरे दाजी किधर है? मेरे दाजी किधर है? मेरे को सिर्फ इतना बता.
तेरे दाजी गए उचलला नाही.
क्या उच्चल लाने को? ये पिशवी अंदर लेके जा तू, पिशवी अंदर लेके जाए, मैं दाजी को देख के आता.
बरं झालं रे आला तू मला भाव.
अगं ताई, मी तुझ्या पोटावर पाय देऊन आलेलो आहे.
अरे मी आले पोटावर कुठं रे, पाठीवर रे पाठीवर धन्या.
अरे अरे अरे, त्याच्यात मोबाईल आहे रे बाबा, मोबाईल आहे त्याच्यात.
अरे तू काहीतरी सुधारला असशील म्हणलं गावाला जाऊन.
अरे माझ्या मोबाईल,
अरे तुझं लक्ष आहे का मी काय बोलते?
अगे पन्नास हजाराचा मोबाईल आहे, पन्नास हजाराचा.
पाठीवर म्हण, मग चुलीत घाल त्याला.
चुलीत घालायला लाकडं आहेत का याची?
हा
लाकडं काय चुलीत घालायला? पन्नास हजाराचा मोबाईल आहे हो.
लागलाय शानपणा करायला. चला डोक्याला ताप आलाय माझ्या. आलाय तर आलाय तर फडाफडा इंग्लिशच बोलायला लागलाय. अरे धन्या काय करतो तू तिथं?
देवा, आता इंग्लिश फिंग्लिश शिकलोय, आता एकाचे दोन हात लवकर होऊ दे.
ताई, मी आलेला तुला आनंद झाला नाही का बरं?
झालाय की मला आनंद.
कसला असला आनंद झाला तुला?
लय चांगला आनंद झालाय बघ मला.
म्हणजे आल्याबरोबर मी तुला इंग्लिश बोललो, त्या- त्याच्यातलं तुला काय समजलं?
वा वा वा, लय भारी शिकून आला रे. समजलं, डोंबलं.
डोंबलं?
हा.
अरे हे डोंबलं फोंबलं मोंबलं म्हणायचं बोंबलं कवा सोडणार आहेस तू?
ए बाबा धन्या, तुझ्या दाजीचा फोन आला होता मला.
हा, काय म्हणले माझे दाजी तुला?
दाजी मला म्हणले आपले बंधुराजे येणार आहेत.
बंधुराजे येणार आहेत? हो, मग अजून?
हा. म्हणले बंधुराजे येणार आहेत तर त्यांचं स्वागत करा,
हा हो, मग अजून?
ते पण चांगलं आणि टापटीपणे.
अरे वा, अजून?
पडताल पडताल नीट उभा राहा.
अरे ही विदेशातली स्टाईल आहे रे.
अरे बाबा, तुझी स्टाईल म्हणता म्हणता तुझ्या हातात येईन दोन्ही स्टाईल.
बर ते जाऊ दे, काय मच्छी बिच्छी काय बनवणार आहेस का नाही? काय मटन बिटन काय?
बनवणार आहे ना, बनवणार आहे.
मग मग काय पैशाची अडचण आहे का?
तुम्ही आणलेत का?
नाही, पैसे तर मी आणले नाहीत, पैसे माझ्या अकाउंटला असतात.
आता हे अकाउंट कवापासून तू जॉईन केलं?
हे कसं असतं माहिती का? आता हे पन्नास हजारचा मोबाईल, बरोबर का?
हा. हो.
हे पन्नास हजारचा मोबाईल झाला. आता पन्नास हजाराचा मोबाईल म्हणलं माझ्या अकाउंटमध्ये पन्नास हजार असणारच ना. हा का दाजीसारखा भिकारी मी?
ए धन्य, आलास ना तिकडून सुधरून तर नीट बोल काय, नाहीतर आहे तशी पिशवी घ्यायची, घर गाठायचं बघायचं.
काय हा. अरे जा तू भिकारी रे, दाजी भिकारी. अरे या पिशवीमध्ये कितीचा माल आहे तुला माहिती आहे का?
चल निघ मग. काय माल आणलाय?
अरे भरपूर काय आणलं ह्याच्यात, बघ बर.
अयो धन्या, खरंच की एवढं पैसे कुठून आणलं धान्य? बस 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 की बस धान्य.
थांब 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 थांब. अरे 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 ते पकड पकड ह्याला पकड पकड.
अरे अरे हा धान्या, तू पडशील पडशील पडशील.
हा
होय धान्य, काय आणायचं मग? अरे एवढं पैसे कुठून आलं धान्य तुझ्याकडं?
तू पैसे मोज, पैसे मोज, तू पैसे मोज.
लोक बघते आता नको मोजू, आपण घरात मोजू.
घरात मोजू? अरे इथंच मोज.
काय आणायचंय? मटन बिटन काय आणायचंय सांग.
ते पैसे मोज पहिलं. ती मी मी आणून काय करायचं ते ठरवून मी काय करायचं. पैसे मोज पहिलं.
अरे घरात घरात मोजू ना.
घरात काय आला? इथंच मोज ना तू. तुला काय भीती वाटायला का इथं मोजायला? मोज.
नको, अरे चोर सुटल्यात एकतर.
चोर सुटलेत?
हा मग थंडी गारठ्याची चोर सुटल्यात, घरात मोजू पैसे.
बरं चालते, चल ठीक आहे, ते पैसे घरात मोज.
हा.
आणायचे काय मला सांग पहिलं आता.
आता काय आणतो?
काय आणू बोल.
पहिलं मला चहा प्यायचा आहे बघ.
अरे गॉड, अरे गॉड, ओ गॉड, ये कब सुधरेंगी मेरी भाई. अरे तुला एवढ्या दिवस चहा नाही भेटला?
तसं नाही रे धान्या, मला चहा मिळाला पण मला आता थंडी वाजून आली म्हणून जरा चहाची तलब झाली.
मग?
दूध संपलंय तर दूध घेऊन ये तू जाऊन.
अच्छा अच्छा, नाईस नाईस नाईस, ठीक ठीक ठीक. अरे
अरे अरे धान्या, ए अरे धान्या, अरे पन्नास हजाराचा मोबाईल.
अरे पकड याला, पकड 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 याला, पकड पकड याला.
अरे अरे शायनिंग मारू नको म्हणते रे मी तुला.
बघू आणि बघ.
जा दूध पिशवी घेऊन ये बाबा.
ताईला तर काय खायला आणलं नाही, पण आता ताईला खायला घेऊन यावं लागणार आहे मला.
आता दुकानदार जर काय बोलला त्याला आता इंग्लिश मध्येच बोलतो आता मी. How are you?
How are you आमच्याकडे नाही, रवा आहे.
बरं ते रवा खावा तिकडे जाऊ द्या खड्ड्यामध्ये.
हा, आलाय नानाचा मेवना.
बर एक काम करा, ते नानाचा मेवणा आहे तुम्ही ओळखलं, ही चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण का मला असेच लोक चालता चालता ओळखतात नानाच्या नावाने, नानाचा मेवणा म्हणून, बरोबर?
हा. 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 हा.
मग आता एक काम करा, मला ते नूडल्स द्या.
बॉबी बॉबी देऊ का एक पट्टी?
किती आहे तुमच्याकडं?
एक पट्टी आहे.
एक पट्टी च्या मायला दकाडा.
हा. ही पट्टी आहे.
किती झालं शेठ ह्याच?
काय पन्नास रुपये झाले तुमच्यासाठी काय.
पन्नास रुपये.
हा.
बस झालं ताईला माझ्या एवढं. बरं ऐका, पन्नास झालेत ना?
हा. हा.
ऑनलाईन आहे का तुमच्याकडं?
आहे. नाही नाही, ऑनलाईन नाही आहे, नाही आहे.
ऑनलाईन आहे तुमच्या? हा ऑनलाईन नाही? एक काम करा मग, तुम्हाला मी अं, त्या झाडाखाली भेटले ना तुमच्या मुलाला पाठवा.
हा.
पन्नास झाल्यात ना, तुमच्या मुलाला पाठवा त्या झाडाखाली.
हा. नाही नाही, तसं जमणार नाही. कसं जमणार नाही, पैसे द्यावं लागन.
मग कसं जमते, कसं जमते? अहो पैसे पैसे काय करू रा पैसे पैसे काय करायला लागले शेठ तुम्ही?
ऑनलाईन नाही. आता तू नानाचा मेवना आहे म्हणून देतो.
हो पाच मिनिटात तुम्हाला आणून देतो.
हा, द्या आणून.
जर पाच मिनिटात नाही आणून दिलं काय, जर पाच मिनिटात नाही आणून दिलं माझी, अहो मी मी म्हणजे माणूस कोण आहे तुम्हाला माहिती आहे का?
हा, ठीक आहे. हा, माहिती आहे की नानाचा मेवना आहे.
नानाचा मेवणा अख्खं दुकान खरेदी करेन तुमचं, अख्खं दुकान.
बर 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 बर. ओके.
पैसे तर तुमचे पाच मिनिटात नाही दिले, अख्खं दुकान तुमचं मी खरेदी करून घेऊन जातो बघा.
हा. ठीक आहे, ठीक आहे.
आ गया आ गया दिल चुराने में आ गया.
शोधान्या कसा आणखीन येईना? दूध आणायला लावलाय तर तसाच गेलाय तो, कुठं गेलाय मला तर काय कळा नाही. आणखीन नाही आलाय ह्यो. ए धन्या, झाली याची सुरुवात.